किसान काँग्रेस कमिटीच्या जालना जिल्हाध्यक्षपदी अंकुशराव घाटगे यांची जिल्हा अध्यक्षपदी निवड. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस किसान कमिटीच्या जालना जिल्हाध्यक्षपदी अंकुशराव घाटगे यांची निवड प्रदेश अध्यक्ष नाना पटोले, किसान काँग्रेस अध्यक्ष पराग पष्टे, जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख, नामदेवराव राजेश भैया राठोड, सुरेश जेठलिया, किसान काँग्रेसचे वकील ॲडव्होकेट राम कोऱ्हाडे यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवड करण्यात आली. या निवडीबद्दल जालना शहरातील जिल्हाध्यक्ष शेख महमूद भाई, डॉक्टर कल्याण काळे, आर आर पाटील, महिला अध्यक्ष सोनंदा पवार, डॉक्टर संजय लखे पाटील, कल्याण दळे, सत्संगत मुंडे, राजेंद्र राग, तालुका अध्यक्ष वसंत जाधव, युवा नितीन जोटलिया, संतोष दिंडे, युवक तालुका अध्यक्ष धराडीचे कार्यकर्ते लक्ष्मणराव शिंदे, तालुका अध्यक्ष सुभाष मगरे यादींनी त्यांची निवडीबद्दल अभिनंदन केले. पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तसेच बदनापूर तालुक्यातील गेवराई बाजार, वाहला, नेकळक, अकोला, बदनापूर, वंजरवाडी, चिखली अनेक ठिकाणी जिल्हा अध्यक्ष यांचे स्वागत करण्यात आले व शुभेच्छा देण्यात आल्या. B K forty seven news.